सोलापूर शहरातील मोदी परिसरात घडलेला प्रकार धक्कादायक आहे राम भंडारे यांच्या घरात शासनाकडून मिळालेल्या रेशनच्या तांदळात चक्क मृत साप आढळून आलाय धक्कादायक बाब म्हणजे हा तांदूळ दोन दिवस शिजून खाल्ला गेला असून घरातील दोन व्यक्तींना उलटी जुलाबाचा त्रास होऊन ते आजारी पडले आहेत या प्रकरणाने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे नागरिकांचा आरोप आहे की शासनाकडून मिळणारा तांदूळ व गहू हा निकृष्ट दर्जाचा असून त्यातूनच असे प्रकार समोर येत आहेत प्रियदर्शन साठे यांनी ही बाब उघडकीस आणली व पुरवठा अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावले परिमंडळ पुरवठा अधिकाऱ्यांनी पंचनामा करून चौक चौकशीचे आदेश दिलेत मात्र प्रियदर्शन साठे यांनी इशारा दिला आहे की जर कारवाई झाली नाही तर शिवसेना पुरवठा अधिकाऱ्यांच्या कार्यालयातच जिवंत साप सोडेन एका बाजूला पालिका घाण पाणी देऊन आमचा जीव घेत आहे आणि दुसरीकडे प्रशासन निकृष्ट तांदूळ देऊन आमच्या पोटाशी खेळत आहे मग आम्ही जगायचं कसं असा प्रश्न परिसरातील नागरिक करीत आहेत रेशनच्या तांदळामध्ये तीन दिवसापूर्वी तांदळ रेशन दुकानात आणलेला आहे तीन दिवसांनी ते रेशनचं तांदूळ खाल्लेला आहे सा हो ते खाल्ल्यानंतर आज खाली सापाचं एक साप मिलेलं अवस्थेत सापडलेला आहे आणि आतमध्ये एक खाल्ल्यामध्ये उलट्या जुलाबी काही लोकांना चालू झालेले आहेत बरं फक्त या गावातच नाही या भागातल्या पूर्ण जनजी रेषेचं धान्य आलेलं आहे त्या पूर्ण माणसाने जर नाही जनाने सुद्धा खायचे लायकीच नाही असं धान्य रेशन जहाजात वाटप झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये प्रशासनाचा पण आहे आणि आम्ही सगळे ह्या गोष्टीचा कडक कारवाई व्हाऊ म्हणून एक माहितीचं सरकार शिवसेना म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना निवेदन देणार आहे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना निवेदन निवेदन देणार आहे आणि जे दोषी असतील त्याच्यावर कडक कारवाई व्हावी ह्यासाठी आम्ही निवेदन देऊन आंदोलनही करणार आहे जर कारवाई नाही झाली तर त्या पुरवठा अधिकारी मेल्याला साफ जे आमच्या भोत सापडलेला आहे त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही जेल साफ सोडू आणि ह्या गोरगरिबांकडे जर प्रशासनाचा दुर्लक्षपणा करत असेल तर शिवसेना शांत बसणार नाही त्यांना ऑफिसमध्ये जाऊन प्रश्न विचारू आम्ही आणि कारवाईचा पाठपुरा करू माझं नाव प्रफुल्ल नाईक मी परिमंडळ अधिकारी आहे इथं दूरध्वनीच्या क्रमांकावर आपला आम आम्हाला एक तक्रार प्राप्त झाली होती तर तांदूळमध्ये साप आढळला आहे म्हणून त्याची तपासणी करण्यात आलो असतं मी त्यात खरोखर साप आढळून आलेला आहे आणि ते आम्ही तांदूळ जप्त करून ते फॉरेन्सिक लॅबला पाठवणार आहे आणि जिथून हा तांदूळ भरला जातो किंवा काय कोणत्या प्रकारे स्वच्छता आहे का नाही त्या तपासणीचं काम आम्ही समोर चालू संबंधित जे तांदूळ विक्री करणारे हे आहेत दुकानदार आहेत त्यांच्यावर कुठली कारवाई होणार आहे का आणि या संबंधित धारकाचे बयान घेऊन संबंधित धारकाचे बयान घेऊन त्यांच्याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल इथल्या घरातल्या लोकांना पण दोन तीन दिवसापासून काही होता ते कट्टा पॅक होता म्हणजे त्यांचं म्हणणं आहे त्यांनी जो तिथं तांदूळ आणला होता दुकानातून तो कट तो पॅक होता त्यामुळे त्यांच्या लक्षात आला नाही एकदम खाली हात घालल्यानंतर ते तांदूळ खराब निघाला आरोग्य पाठवून दोन परिवार खातात ते तांदूळ मंगळवारी आणले ना आज बघितलं आम्ही ते वर्षा वर्ष तीन दिवस झालं खाल्लो आम्ही त्या डब्यात बरोबर म्हणून आज ताटाने काढायला गेले ते बाहेर आले ताटात साफ काय काय त्रास होत आहेत उलटी जुलाब झाले तर ही एरिया झोपडपट्टी आहे पूर्ण एरिया कामगार वर्ग आहे या या एरियामध्ये बिघारी काम करतात आमचे घरचे मालक आणि आम्ही सकाळी धुनं बांड्याला जातो सकाळी जाऊन रात्री येतो असले धान्य फुकटचं देतात आणि लेकरं शिजवून खाताव आता आजारी पडले ती एरियामध्ये असं कोणाला काय झालं तर याचा जबाबदारी कोण आहे रेशन दुकानवाल्याला आम्ही बोलायला गेला तर त्यांनी काय म्हणते फुकटचं येत आहे घ्या घ्यायचं असं तर घ्या नाही तर परत जाते धान्य मजबुरी आहे घ्यावं लागतं आम्हाला धान्य सर सा। सांगा कुणाला विचारायचं आम्ही त्यापेक्षा रोज थोडं थोडं मारण्यापेक्षा एकदमच मारून टाकणार थोडे दिवस पाण्यात देता जहर थोड्या दिवसात धान्यामध्ये देता हे काय प्रकार चाललंय कुणाला विचारायचं आम्ही आणि हे असं आहे म्हणून आम्हाला हे पण माहित नव्हतं आता बघितल्यावर आम्ही सरांना बोलून घेतलो आम्ही हा ते सरांना बोलावल्यावर ते सर सगळं ते बघून हे साप आहे म्हणल्यावर आमचं तळपाय काय म्हणत तस भीती झालंय आम्हाला काय सांगायचं कुणाला सांगायचं घाण असत तर घ्या नाही आणि ते धान्यामध्ये पांढरं पांढर ते काय कि काय कि ते रोग उत्पन्न व्हायना होण्यासाठी त्रास व्हायला लागला आम्हाला आणि बाकीच्या गोष्टी सुद्धा विचारायला गेल्यात ना एवढा दिवस सुद्धा माल हेच कमी तेच कमी सगळ्या गोष्टी तिथं रेशन दुकान मध्ये तक्रारच असतय वेळावर रेशन दुकान माल वाटप होत नाही आणि रेशन दुकान महिनाभर चालू असतं महिन्यात ना कधी एक आठवडा एक आठवडाभर चालू ठेवतात बाकीचे दिवस बंद ठेवतात आणि याच्यामुळे आम्हाला खूप त्रास पण व्हायला लागलाय आणि बाहेरच्या गावीत म्हणलं तर वेगवेगळे पदार्थ देतात इथं फक्त तांदूळ गहू द्यायला एवढं हे करतात की सांगू नका आणि आपल्याला जर चार पाच जणांचा माल मा यायचा असेल तर दोघांचा तिघांचा देतात आणि पाठवतात आणि त्याच्यामध्ये काय आम्हाला कळत नाही काय नाही तुमच्या नाव एवढं आहेत म्हणून ते काय बटन दाखतो की काय आम्हाला कळत नाही त्याच्यात पण आम्हाला तक्रारी करून पाठवतात हे असं झालं तर, तर है, है? एक पूर्ण मोदीतले विभागातले काय करायचं काय कधी काम असत कामगार म्हणलं तर कामगारच काम म्हणलं तर कधी असत कधी नसतंय काय त्याच्यावर ना आमचं भागत आहे म्हणून आम्ही कसंही ते धान्य घेऊ शकतो पण एवढं पण आज असं चालल्यावर माणसं वाचायचं कस आजारपणा आलं तरी सुद्धा काय एवढं लहान आजारपणा येत नाही मोठं मोठं येत ते आम्ही दवाखान्याला पैसे घालण्यापेक्षा तेच पैसे आम्ही घरात खर्च करू ना हे धान्य करून खाऊन दवाखान्याला पैसे घालण्यापेक्षा तेच धान्य आम्ही घरात आणून खाऊ हे खाऊन आम्हाला उलट उत्पन्न व्हायला लागलं दवाखान्याला पैसे उलट्या जुलाब थंडी ताप डबल पैसे चालल्यात आणि एक असा एक माणूस नाही की घरात चार चार जण पडतात एकदमच हे दाण्यामुळं हे सगळं याच्यामुळं पाण्यामुळेच व्हायला लागला आम्हाला हे त्रास काय फक्त मतदान आलं की आम्हाला मत घाला आम्हाला घाला यांना घाला त्यांना घाला मा्या दिवशी पैसे वाटप करायचं त्या दिवशी एका दिवसात त्यांचा हाऊस पुरा करायचा संपला दुसऱ्या वेळेस कोण विचारतच नाही आणि नगरसेवक कोण झाला तर घरापाशी गेला तर विचारायला गेलं की घरात असून सुद्धा नाही म्हणतात हे असलं तक्रार आहे इथं काय शिक्षण शिकलेल्या तोरींचा सुद्धा काही व्यवस्था नाहीये काय शिक्षण शिकणाऱ्यांचा व्यवस्था नाहीये कशाचाच व्यवस्था नाहीये इथं